धुळे पोलिसांची धाडसी कारवाई, 42 लाखांचा गांजा जप्त, मुख्य आरोपीला ठोकल्या बेड्या. धुळे पोलिसांनी अवैध धंद्यावर मोठी कारवाई करत शिरपूर तालुक्यातील चिलारे परिसरात तब्बल 42,35,000 रुपये किमतीचा 605 किलो गांजा जप्त केलाय. या प्रकरणी रवींद्र गणेशा पावरा या मुख्य आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस निरीक्षक श्री श्रीराम पावरा यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने ही यशस्वी कारवाई केली. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की चिलारे गावाजवळच्या टिटवा रोडवरील एका शेतातील घरात मोठ्या प्रमाणात गांजा साठवून त्याची विक्री केली जाणार आहे. माहितीच्या आधारावर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत परिसरात सापळा रचला. त्यानंतर केलेल्या धाडसी छाप्यात रवींद्र पावरा याला रंगेहात पकडण्यात आले. पोलिसांनी त्याच्या घरात तपासणी केली असता हिरवट पाला, बिया आणि मिश्रित स्वरूपातील 605 किलो गांजा आढळून आलाय, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात अंदाजे किंमत 42,35,000 रुपये आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून गांजा आणि इतर संबंधित साहित्य जप्त केले. पोलीस हवालदार आरिफ रमजान पठाण यांच्या फिर्यादीनुसार आरोपी रवींद्र गणेशा पावरा, राहणार चिलारे, याच्या विरुद्ध शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुंगीकारक औषध द्रव्ये आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985च्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस आता या नेटवर्कमधील इतर सदस्यांचा शोध घेत आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पवार यांना अशी एक माहिती मिळाली होती की शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत रवींद्र गणेश पावरा याच्या घराच्या मागील शेतामध्ये त्याने काही गांजा सदृश पदार्थ लपवून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी लोकल पोलिसांची मदत घेऊन आपण रेड केली असता एकूण 605 किलो हा गांजा आपण हस्तगत केलेला आहे. त्याची जी बाजाराची किंमत आहे ती 42 लाखापेक्षा जास्त आहे. सध्या हा आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. त्याला अटक करून लगेच पुढील कारवाई करण्यात येईल.